Nandurbar लोकसभेचे वातावरण दिवसेंदिवस तापत आहे. सर्वच प्रमुख पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. भाजप व काँग्रेस पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली असून Nandurbar लोकसभेत तिसरा विकल्प म्हणून बहुजन मुक्ती पार्टीने देखील उमेदवार जाहीर केला आहे. Nandurbar लोकसभेत तिसरा विकल्प म्हणून रोहिदास वळवी यांना बहुजन मुक्ती पार्टीने लोकसभेची उमेदवारी दिली आहे. बहुजन मुक्ती पार्टीने देखील प्रचारात जोर पकडला असून ग्रामीण भागात नागरिकांच्या भेटीगाठी सुरू असून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात आहे. रोहिदास वळवी यांनी अल्पावधीतच ग्रामीण भागात चांगली पकड केली असून जनतेचा चांगला प्रतिसाद त्यांना भेटत आहे. यावेळी रोहिदास वळवी यांनी सांगितले की गावागावात जाऊन लोकांना आपली विचारधारा सांगत आहे. काँग्रेस व भाजपाने गेल्या काही वर्षात कोणता विकास केला, त्या विकासाची व्याख्या काय याबद्दल जनतेला समजवत आहेत. जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही. आदिवासी समाज विकासापासून वंचित आहे. फक्त वस्तू वाटप करणं हा विकास नव्हे. स्थलांतर, रोजगार, आरोग्य अशा अनेक प्रश्न जसेच्या तसे आहेत. काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर टीकेचे राजकारण करत आहेत, परंतु मूळ मुद्द्यापासून ते जनतेला बाजूला ठेवत आहेत. सत्ताधारी आता सरकारी नोकऱ्यांना खाजगी क्षेत्रात बदलत आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, सिंचनाची व्यवस्था व्हायला पाहिजे. भाजप व काँग्रेसने जे उमेदवार उभे केले आहेत ते पक्षाने दिलेले उमेदवार आहेत, पण मला जनतेने उभे केले आहे. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी असून माझा विजय निश्चित आहे, असे बहुजन मुक्ती पार्टीचे रोहिदास वळवी यांनी बोलताना सांगितले.
या Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि बी जे पी यांना यांचे जे पार्टी आहे ते अत्यंत त्यांचं जवळजवळ आत्तापर्यंत ज्यांनी या तथाकथित स्वातंत्र्य शहात्तर वर्षामध्ये त्यांचं बेस असलेल्या त्या मोठ्या पार्ट्या आहेत. तर या राष्ट्रीय लेवलच्या पार्टी असल्यामुळे मी एक तिसरा विकल्प म्हणून नंदुरबारमधून मी उमेदवारी दाखल माझ्या माझी निवड झालेली आहे बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून, तर मी उमेदवारी दाखल करणार आहे. या निमित्तानं मी या पूर्ण जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये जाऊन मी माझी विचारधारा सांगत आहे. समाजाला मी समजावण्याचा प्रयत्न करीत आहोत की माझी उमेदवारी या Nandurbar लोकसभा मतदारसंघासाठी कशासाठी आहे. तर मी समाजामध्ये जाऊन ज्या आत्तापर्यंत तथाकथित शहात्तर वर्षाच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये सहासष्ट वर्ष काँग्रेसने एक हाती सत्ता त्यांनी उपभोगली. आता दहा वर्षापासून बी जे पीचे खासदार या जिल्ह्यावर त्यांची सत्ता आहे. तर असं असताना देखील या Nandurbar जिल्ह्यामध्ये विशेष करून आदिवासी क्षेत्रामध्ये अत्यंत दयनीय अवस्था आहे की आपण धडगाव, मोलगी, अक्कलकुवा या एरियामध्ये गेलो तर अजूनपर्यंत देखील त्या समाजाच्या त्या आदिवासी एरियाच्या मूलभूत समस्यांच्या देखील समाधान झालेलं दिसत नाही. त्या भागामध्ये स्थलांतराचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती कुठल्याही प्रकारची रोजगार निर्मिती झालेली नाही आहे. एकंदरीत हे काँग्रेस आणि बी जे पीचे जे आत्ता जे उमेदवार आहे ते तगडे जरी उमेदवार असले तरी त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नाही आहे. आज सहा वेळा निवडून आलेले अनंत कुमार हेगडे साहेब बी जे पीचे ते असं म्हणतात की अबकी बार चारशे पार आये तो हम संविधान बदल देंगे. तर त्यांना देखील माझं असं म्हणणं आहे स्थानिक बी जे पीच्या उमेदवारांना की तुम्हाला जर बहुमतासाठी जवळजवळ तीनशे उमेदवारांची गरज असताना तुम्हाला चारशेची पार कशाला पाहिजे आहे? जर हे संविधान बदलाची भाषा करत आहे तर इकडे जे काँग्रेसचे काँग्रेस आहे किंवा त्यांचे उमेदवाराचे प्रचार करणारे लोक म्हणताय की बघा जर बी जे पी आली तर ती संविधान बदलून टाकेल, लोकशाही बदलून टाकेल, ही एक भीती निर्माण करून समाजामध्ये जाऊन ते वोटिंग मागण्याचा प्रयत्न करत आहे. मुद्दे नाही, फक्त ते आपसामध्ये एकमेकावर टीका टिप्पणी करत आहे आणि संविधान बदलू संविधान बदलू देणार नाही ही भाषा करत आहे. तर माझ्या काँग्रेसच्या उमेदवाराला आणि त्याच्या काँग्रेस पार्टीला पण एक माझं आव्हान आहे की नऊ ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये दिल्ली येथे संविधान जाळलं गेलं, बाबासाहेबांच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या आणि मनुस्मृतीच्या समर्थनात घोषणा दिल्या गेल्या. तेव्हा दोन हजार अठरापासून काँग्रेसने संविधान ब वाचवण्यासाठी कोणती भूमिका केली हे त्यांनी स्पष्ट करावं. त्याच पद्धतीने एकोणीसशे ब्याण्णवला L P G liberalisation, privatisation, खाऊजा खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे बिल त्यांनी आणलं, ते बिल त्यांनी सभागृहामध्ये त्यांनी पास केलं आणि तेव्हापासून एकोणीसशे ब्याण्णवपासून सर्व सरकारी क्षेत्रांचे त्यांनी खाजगीकरण सुरू केलेलं आहे आणि आजपर्यंत भविष्यामध्ये सर्व सरकारी क्षेत्रांचे त्यांनी खाजगीकरण केलेलं असल्यामुळे शाळा असेल, त्यांनी एस टी महाविकास केला, तर त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की विका विकासाची डेफिनेशन कोणती आहे तुमची? काय साडी चोडी, बकऱ्या कोंबड्या किंवा गाई किंवा गॅस शेगड्या हे जे वाटप करून गॅ भजनी साहित्य असेल, क्रिकेट साहित्य असेल, हे वाटप करणे का याला विकास म्हणता येत नाही. तर या जिल्ह्याचा विकास करायचे असेल या जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती केली पाहिजे. इथे तापी हाकेच्या अंतरावर तापी नदी आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, ते पाणी आम्ही Nandurbar जिल्ह्याचे आम्ही जनता आम्ही बघू शकतो, परंतु Nandurbar चा जो जे जनता आहे ते पाणी शेतीसाठी सिंचन नाही, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था नाही, एवढी दयनीय अवस्था या Nandurbar जिल्ह्याची आहे. मला विचारधारा आहे, मी जनतेने मला मला प्रमोट केलेलं मी प्रतिनिधी आहे, ते जे काँग्रेस आणि बी जे पीचे जे प्रतिनिधी आहे ते पार्टीने थोपलेले प्रतिनिधी आहे, म्हणून मला समाज स्वीकारत आहे.